सुहासिनी माडगुळकर यांनी संस्कृत उच्चार कसे करावेत, संस्कृतमध्ये कसे गावे हे शिकवले. अनेक संस्कृत आणि धार्मिक गाणी ही यामुळेच होऊ शकली. मागे वळून पाहताना संपूर्ण कारकीर्द माझ्याकडून संस्कृत आणि आध्यात्मिक गायन झाले याचे आज मनस्वी समाधान झाले आहे, अशा भावना सुप्रसिद्ध गायक रवींद्र साठे यांनी व्यक्त केल्यात. लोकप्रिय भावगीत गायक स्वर्गीय अरुण दाते यांच्या जयंतीनिमित्त देण्यात येणारा अरुण दाते कला सन्मान पुरस्कार यावर्षी गायक रवींद्र साठे यांना प्रदान करण्यात आला आहे. लोकप्रिय भावगीत गायक स्वर्गीय अरुण दाते यांच्या जयंतीनिमित्त देण्यात येणारा अरुण दाते कला सन्मान पुरस्कार यावर्षी गायक रवींद्र साठे यांना प्रदान करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. स्वर्गीय अरुण दाते यांच्या 90व्या जयंतीचे औचित्य साधत रामूभैया दाते स्मृती समिती व अतुल आष्टेकर यांच्या संयुक्त विद्यमाने कोथरूड येथील यशवंतराव चव्हाण नाट्यगृह येथे संपन्न झालेल्या शुक्रतारा या सांगीतिक कार्यक्रमात सदर पुरस्कार राज्यसभेच्या खासदार मेधा कुलकर्णी व कृष्णा राजाराम आष्टेकर यांच्या हस्ते साठे यांना प्रदान करण्यात आला. प्रसिद्ध लेखक अच्युत गोडबोले, स्वर्गीय अरुण दाते यांचे सुपुत्र अतुल दाते, अतुल आष्टेकर, कृष्णा राजाराम आष्टेकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. अरुण दाते कला सन्मान पुरस्काराचे हे तिसरं वर्ष असून शाल, श्रीफळ, भेटवस्तू, सन्मानचिन्ह, मानपत्र असं याचं स्वरूप होतं. राजूभैया दाते, अरुण दाते यांच्यासोबतच अनेक मोठ्या कलाकारांकडून अनेक गोष्टी शिकता आल्या. संस्कृत आणि धार्मिक गायन करताना कुटुंबियांची खूप मदत झाली. शिवाय आजूबाजूचे वातावरणही यासाठी पूरक ठरले, अशा आठवणी यावेळी साठे यांनी सांगितल्या. अरुण दाते यांच्या नावाने देण्यात येणारा सन्मान मला प्रदान करण्यात येत आहे याचे समाधान असल्याचेही साठे यांनी नमूद केले. आयुष्यात विविध गाण्यातून आपल्याला प्रेरणा मिळते. या गाण्यांवर जणू आपला जीव पोसला जातो असे मला वाटते, असं सांगत मेधा कुलकर्णी म्हणाल्या, जसा अन्नमय कोश असतो तसा मनोन्मय कोशही असावा आणि तो अशा संगीतावर पोसला जातो. त्यामुळे कलाकार हा माझ्यासाठी कायमच तीर्थक्षेत्राप्रमाणे आहे. कलाकार आसपास असणे हे मानसिक समाधान आहे. पुणेकरांना ते कायम मिळत असते. खरे तर हे आपल्या सर्वांचेच भाग्य आहे, असं कृष्णा राजाराम आष्टेकर यांनी सांगितलं. यानंतर स्वर्गीय अरुण दाते यांच्या लोकप्रिय गीतांचा कार्यक्रम असलेला शुक्रतारा हा कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये सुप्रसिद्ध गायक व संगीतकार मंदार आपटे, गायक श्रीरंग भावे, गायिका पल्लवी पारगावकर, वर्षा जोशी यांनी अरुण दाते यांची गाणी सादर केली. तर अतुल अरुण दाते यांनी आठवणी किस्से सांगत कार्यक्रमाची लज्जत आणखी वाढवली.
पुण्यामध्ये ज्या व्यक्तीला सँक्शन मिळालं त्या व्यक्तीला कुठेही मग नंतर म्हणजे पुण्यामध्ये सँक्शन मिळावं असं प्रत्येक कलाकाराची एकतर हौस असते आणि तसंच राजकीय लोकांना सुद्धा सारखं पुण्यामध्ये यावं असं वाटतं. <laughs> असे आमचं पुणे आहे. तर असे पुणेकर आणि आज या पुणेकरांच्या साक्षीने हा पुरस्कार आपण देत आहे अतुलजी. आणि प्रामुख्याने मला इथे आठवण काढावीशी वाटते अरुण दाते यांची. मी अरुणजींना खूप वेळा भेटले, घरी गेले, त्यांच्या वृद्धापकाळात सुद्धा आमच्या नेहमी अतिशय हृद्य अशा भेटी व्हायच्या. म्हणजे त्यांची गाणी जितकी हृदय तितका त्यांचा स्वभावसुद्धा इतका सॉफ्ट होता. अतिशय प्रेमाने बोलायचे. काकूंकडनं किती काय काय खाल्लेलं आहे मी. <laughs> तर असं हे माझं अगदी जवळचं घर होतं. अशा घराण्यातर्फे आज हा कार्यक्रम आयोजित केला जातोय. आणि जसं दातेंबद्दल सांगितलं जातं किंवा मगाशी सुद्धा ताईंनी सांगितलं की एक रसिकाग्रणी असं म्हणायचं त्यांना, तर तसं आम्हीसुद्धा, मलासुद्धा असं वाटतं की आपल्या सगळ्यांचा जीव आहे की नाही तो असा पोसलेला असतो. जसा अन्नमय कोश असतो तसा मनोमय कोश किंवा अन्य कुठले कोश असतील तर ते अशा प्रकारच्या उच्च दर्जाच्या संगीतावर पोसले जातात, अशी माझी खूप पक्की धारणा आहे. वेगवेगळ्या प्रकारची गाणी ऐकून आता मगाशी उल्लेख केला अजब सोहळा माती भिडली आभाळा, आता ह्या वाक्यातून तुम्ही काय काय घ्याल सांगा. तर अशी गाणी आपल्याला ना खूप देतात. एक फक्त उदाहरण सांगते जाता जाता, हा मौका नाही पण राहवलं नाही म्हणून सांगते की गाणी काय देतात. तर मधल्या काळामध्ये मला असं झालं होतं की आता आपण थांबूया का, पण मध्येच एक गाणं लागलं कशावर तरी की आता न फिरे माघारी बैसले शेजारी गोविंदा. तुम्ही ऐकलंय गाणं? म्हणजे एक क्षण असा आपल्याला गाण्याचा मिळतो की जिथून आपल्या मनाला एक प्रकारची दिशा मिळते, कलाटणी मिळते किंवा उभारी पण मिळते. तर आपल्या मनातल्या प्रत्येक भावनांचं उन्नयन जर कोणी करत असेल तर अतिशय चांगले शब्द आणि त्या शब्दांना वाहून नेणारे सूर, ते सूर ज्यांच्या गळ्यातून येतात असे सगळे गायक माझ्यासाठी खूप मोठी तीर्थक्षेत्र आहेत. तर त्यातले रवीजी आपण आहात आणि म्हणून आज खूप छान वाटलं तुमच्या समवेत इथे. आणि मला समजलं की तुम्ही डहाणूकर कॉलनीमध्ये कोथरूडवासी झालेले आहात, <laughs> त्यामुळे खूपच आनंद झाला. <laughs> भेटत राहू कायम, छान दर्जेदार कार्यक्रम करत राहू.
आणि त्याच्या व्यतिरिक्त मध्यमवर्गीय घरामध्ये जसं परवचा म्हणतो की आपण स्तोत्र म्हणतो, रामरक्षा म्हणतो, त्यांच्या लहानपणापासून त्याच्यामुळे वाणी शुद्ध होते. माझे वडील पुणे आकाशवाणीवरती अनाऊन्सर होते, त्यामुळे त्यांच्याकडनं अनुवंशिकतेनं चांगलं बोलणं, चांगले उच्चार मी घेतले आणि त्याच्यावरती संस्कार केले कैलासवासी सुहासिनी मुळगावकर यांनी. त्या दूरदर्शनला कार्यक्रम करत असत अमृत मंथन नावाचा संस्कृत साहित्यावर, आणि त्याच्यामध्ये काहीतरी रंजकता यावी म्हणून त्या संस्कृत गायन करून त्याच्यावरती काही व्हिज्युअल्स दाखवली जायचे. म्हणजे आता मेघदूत असेल कालिदासाचं, त्याची व्हिज्युअल्स असायची आणि त्याच्यावरती गाणं असायचं.
पण दुर्दैवाने सुहासिनीबाईंचा गाण्याचा आवाज गेला असल्यामुळे, म्हणजे त्यांचा एकपात्री स्वयंवर, एकपात्री मानापमान वगैरे करून त्यांचा ओव्हरस्ट्रेनमुळे त्यांचा गाण्याचा आवाज गेला होता. आणि ही संधी मला त्यांनी दिली आणि मला संस्कृत उच्चारण कसं करावं, विसर्गाचं उच्चारण कसं करावं, कसं सॉरी कसं म्हणजे मुख्य म्हणजे संस्कृत गावं कसं, जे मी उच्चारण माझं कौतुक केलं जातं ते सगळं श्रेय सुहासिनीबाईंना आहे. आणि त्याच्यानंतर आवाज जो आहे तो तुमचा अनुवंशिक असतो. तुम्हाला आवाज तुम्हाला राखता येतो, कमवता येतो, पण वृद्धी करता येते, पण मूळ आवाज आणि मूळ स्वरज्ञान हे परमेश्वर देतो, ते मला मिळालं. आणि रमाभैया दाते, अरुण दाते यांच्यासारख्या लोकांचं कौतुक मला लाभलं, याचा मला खूप अभिमान वाटतो, गर्व वाटतो. आणि आज मला जो सत्कार माझा केला त्याबद्दल मला खरंच खूप आनंद वाटतो. आणि अरुभैयांच्या नावाने मला हा दिला जातो आहे, जे माझे खूप म्हणजे माझ्यापेक्षा खूप सिनियर, आज त्यांची 90 असते अरुभैयांची, तर त्याचा मला जास्त आनंद होतो.